Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राजनंदिनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे येत असताना पंढरपूरच्या अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावाजवळ समोर येणाऱ्या मालवाहन ट्रकला जोरदार धडक दिली. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून 2 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 32 जण गंभीर जखमी झाले आहेत. मकर संक्रांतीचा सण जवळ आल्यामुळे सर्वत्र पतंगबाजीला सुरुवात झाली आहे. पतंग मात्र उडवताना घातक अशा नायलॉन मांजाचा वापर होत असून यामुळे राज्यभरात अनेक दुर्घटना घडत आहेत. नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचा मृत्यू होतोय, तर काही ठिकाणी नागरिकही जखमी झाले आहेत. वक्फ बोर्डच्या धर्तीवर देशात सनातन बोर्डची स्थापना करावी आणि सनातनचा प्रचार व्हावा यासाठी सरकारने त्या मंडळाला आर्थिक मदत करावी अशी मागणी निवेदक देवकीनंदन ठाकूर यांनी केंद्र व राज्य सरकारकडे केली आहे. सनातन बोर्डामध्ये सरकारी हस्तक्षेप असू नये व मंदिरे सरकारच्या आधिपत्याखाली असू नयेत. सनातन बोर्डाच्या निर्मितीसाठी प्रत्येक हिंदूने आपले योगदान द्यावे आणि 27 जानेवारीला प्रयागराज महाकुंभमध्ये होणाऱ्या सनातनी धर्म संसदेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन देवकीनंदन ठाकूर यांनी केले आहे. रावेर विधानसभा क्षेत्रात दिनांक 27 डिसेंबर रोजी झालेल्या अवकाळी पाऊस आणि भीषण गारपिटीमुळे केळी, हरभरा, गहू, तूर, पपई अशा विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानांची पाहणी करण्यासाठी आमदार अमोल जावळे आणि जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि विभागीय अधिकाऱ्यांसोबत यावल तालुक्यातील भालोद, बामनोद, आमोदा, म्हैसवाडी, राजोरा, बोरावल आणि परिसरातील शेत शिवारांना भेट दिली. उरणमधील दिघोडे बस स्थानकाजवळ उघड्यावर विकला जाणारा शोरमा हा खाद्यपदार्थ मुलांनी खाल्ल्याने 5 जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यामुळे सदर मुलांच्या पोटात दुखायला लागले व उलट्या होऊ लागल्याने त्यांना तातडीने चिरनेर गावातील रवी क्लिनिक या रुग्णालयात दाखल करण्यात आले असता रुग्णालयातील डॉक्टर प्रकाश मेहता यांनी सदर मुलांवर उपचार सुरू केले. सदरची विषबाधा ही शोरमा हा खाद्यपदार्थ खाल्ल्याने झाले असल्याची माहिती समोर आली आहे. उघड्यावरील खाद्यपदार्थ खाऊ नये अशी विनंती प्रकाश मेहता यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
सजनू पवार आणि त्यांची बहीण यशोदा काळे हे मुकादमचे काम करत असून कामगार पुरवण्यासाठी कर्नाटकातील अफजलपूर येथील शिवबा हट्टी यांच्याकडून ऊस तोडणीसाठी कामगार पाठवतो यासाठी 2 लाख रुपये घेतले, परंतु कामगार न असल्याने ती रक्कम ते देऊ शकले नाहीत. याचा राग मनात धरून शिवबा हट्टी याच्या इतर साथीदारांनी मिळून सजनू पवार व यशोदा काळे यांच्या घरातून अपहरण केले. फिर्यादी धमाबाई पवार या अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेतली नाही व पोलीस अधीक्षकांनी भेटल्यानंतर त्यांची तक्रार घेण्यात आली, परंतु अद्याप अपहरण होऊन 5 ते 6 दिवस झाले आहेत तरी देखील आरोपी अटक नाहीत. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजाची सर्रासपणे विक्री सुरू आहे. गेल्या महिन्याभरात या मांजामुळे 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्या आहेत. तर आज मनोज जयस्वाल आणि त्यांचा मुलगा नमन जयस्वाल हे पिता पुत्र या प्रतिबंधित मांजामुळे जखमी झाले आहेत. मनोज जयस्वाल हे आपल्या मुलाला शाळेत सोडवण्यासाठी दुचाकीवरून जात असताना कटलेल्या पतंगाचा मांजा गळ्यामध्ये अडकला. त्यानंतर ते वाचवण्याच्या प्रयत्नात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने खाली कोसळले. त्यामध्ये पिता पुत्र दोघेही जखमी झाले आहेत. गेल्या 15 दिवसापूर्वी व्यावसायिक प्रशांत राऊत हे या मांजामुळे गळा कापल्याने गंभीर जखमी झाले होते. मागील काही महिन्यांपासून जालना शहरामध्ये पोस्टाने तलवारी आणि खंजीर मागवण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सुद्धा या प्रकरणाकडे आपली करडी नजर ठेवून आहेत. या पार्श्वभूमीवर आज सकाळी जालना शहरातील ढवळेश्वर येथे पोस्टाने मागवलेल्या तलवारी घेऊन जात असताना एका संशयित युवकास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले आहे. कृष्णा शितीलाल राजपूत असे या संशयित आरोपीचे नाव आहे. या आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी 2 तलवारी हस्तगत केल्या आहेत. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 70 बुलेट वाहनांचे सायलेन्सर काढून शहरातल्या जय हिंद चौकात रोड रोलर फिरवत सायलेन्सर स्क्रॅप करण्यात आले आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या या कारवाईचं नागरिकांमधून कौतुक होत आहे व यापुढे देखील कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांसह वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिला. या कारवाई दरम्यान शहर वाहतूक शाखेने 1,12,000 रुपयांचा दंड देखील वाहनधारकांना करण्यात आला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये आकर्षक फुलांची प्रदर्शनी देखील भरवण्यात आली आहे. परदेशासह भारतातील विविध प्रकारच्या फुलांचा या प्रदर्शनामध्ये समावेश आहे. पांढरा, पिवळा, निळा, केशरी, नारंगी, जांभळी अशा अनेक रंगाची विविध फुले येथे पाहायला मिळालीत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.